पण ग्रामीण भागामध्ये असेल तर तुम्हाला हाही त्याच्यामध्ये विचार करावा लागेल की फॉरेस्ट लँडला वेगळा त्या ठिकाणी दंडाची आणि खाजगी जमीनदारा करता सुद्धा वेगळी तरतूद तुम्हाला ठेवावी नाही तर फॉरेस्ट लँड करता पण तोच गुन्हा फॉरेस्ट लँड करता पण तोच दंड खाजगी मालकाला सुद्धा तोच दंड शेतकऱ्याला सुद्धा तोच दंड तर अधिकारी कारणाशिवाय छळतील सन्मान्य भास्करराव जाधव आणि शेखर निकमजींनी जो विषय उपस्थित केलेला आहे मी माननीय मंत्री मोदयांशी देखील चर्चा केली मुळातच के हो हा जो काही कायदा आपण केलेला आहे माझा देखील असा समज होता की हा फक्त नागरिक क्षेत्राकरता आपण नागरिक क्षेत्र रिडिफाईन करतोय याच्यामध्ये आता मूळ कायद्याची परत मागवली नाही ते आरपी वगैरे तर ते ठीक आहे त्याला प्रॉब्लेम नाही तो सगळा मूळ आहे पण ओरिजिनल जो कायदा आहे त्याचा कलम दोन जो आहे तो कलम दोन आपण अमेंड करत नाही आणि तो नॉन अर्बन एरियाला देखील लागू आहे आता या कायद्यात आपण दोनच गोष्टी केल्या होत्या एक तर चौसष्ट साली आपण एक हजार रुपयाचा गुन्हा म्हणजे त्याच्यावर दंड केला होता चौसष्टचे एक हजार रुपये आजचे किती आहेत हे आपल्याला कल्पना आहे आणि दुसरं याच्यामध्ये अर्बन एरियाचा जो काही उल्लेख मूळ कायद्यात होता तर त्याच्यामध्ये महानगरपालिका होत्या नगर परिषदा होत्या पण आता जो काही नवनगरं आहेत आपण तयार केलेली त्याचा समावेश त्याच्यामध्ये नव्हता तो समावेश याच्यामध्ये केला तथापि मी मंत्री महोदयांची चर्चा केली आणि सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे एक हजार रुपयाचं थेट पन्नास हजार रुपये करणं हे कदाचित टॅक्सिंग होऊ शकतं आणि म्हणून तुर्तच आपण आत्ता हे जे विधेयक आहे हे विधेयक आपण सध्या स्थगित ठेवूया एकदा सगळ्यांशी चर्चा करून आपल्याला वाढवलं तर पाहिजे पण एकदम किती वाढवायचं या संदर्भात एकदा चर्चा करून आणि सभागृहाचा सेन्स घेऊन मग त्याच्या संदर्भातला जी काही योग्य कायदा तो आम्ही मांडू अध्यक्ष महोदय मी काही बोलण्याकरता उभा नाही मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानण्याकरता उभा आहे मनापासून आभार मानण्याकरता ज्या वेळेला अशी एखादी भूमिका विरोधी पक्षाकडून मांडली जाते आणि ती खरोखर आपल्याला असं वाटतं की अडचणीचं आहे त्यावेळेला अशा बाजूने जर उदार दृष्टिकोन दाखवून कारणाशिवाय हटवादीपणा न केला तर त्याचा फायदा जनतेला होतो त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही आता काम काही थांबवलं म्हणून मी तुमचे आभार मानतो चला ठीक आहे सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विनंतीनुसार सध्याचं हे विधेयक जे चर्चेसाठी आपण घेतलं ते सध्या स्थितीत आपण स्थगित करत आहोत